नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वात हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घराघरात पोहोचवले. श्री संजय रायमुलकर साहेब. मेहकर येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयामध्ये शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा. श्री संजय रायमुलकर व इतर शिवसैनिकांनी केले अभिवादन. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेचे पक्षप्रमुख व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे आवडते भाऊ एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार महाराष्ट्रातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आज रोजी प्रत्येक शिवसैनिक करत आहे. मेहकर मतदारसंघातही शिंदे शिवसेना पक्षाची ताकद वाढली आहे. केंद्रीय मंत्री भूमिपुत्र श्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मेहकर मतदारसंघ व बुलढाणा जिल्ह्यात आज रोजी प्रत्येक खेडेगावात व प्रत्येक कुटुंबामध्ये शिवसैनिक हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. शिवसेना पक्षाबरोबरच युवासेना, महिला आघाडी यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात ताकद वाढताना दिसत आहे. आज वर्धापन दिनानिमित्त श्री संजय रायमुलकर साहेब यांनी हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केलं. यावेळी त्यांनी शिवसैनिकांना आवाहन करताना सांगितलं की येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शिवसैनिकांनी जीवाचे रान करून भगवा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आपण हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सैनिक आहोत. गोरगरिबांसाठी आपण नेहमी अग्रेसर असतो. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या माध्यमातून आपल्याला हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिक यांनी शिकवण दिलेली आहे. आज रोजी त्यांचेच विचार घेऊन आपण सर्व मेहकर मतदारसंघात व बुलढाणा जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत. यापुढेही प्रत्येक शिवसैनिकाने संघटित राहून शिवसेना, युवासेना व महिला आघाडी जास्तीत जास्त वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत. काही समस्या, अडचणी असल्यास आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीमागे उभे आहोत, असेही यावेळी श्री संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. शिवसेना पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आज शिवसेना जनसंपर्क कार्यालयात हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन लोकप्रिय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी केलं. यावेळी उपतालुका प्रमुख समाधान साबळे, रविराज रहाटे, प्रशांत साबळे, घनश्याम गायकवाड, ज्ञानेश्वर सुलताने यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.